तयार होते पोत्यानं दिला.
याला सुद्धा एकच खत आहे. खताचा वापर खूप कमी.
बांधावर तिथे जिथे असेल तिथे लवकरात लवकर ताबडतोब ग्लायफोसेट.
चण्याला रुपयाचा खत नाही. तो एक प्लॉट आहे चण्याचा.
सर्वात जास्त या सडल्यामुळं
आता तुम्ही बघू शकता.
याचा खत मिळते ना सर्वात जास्त.
हे खूप मिळत आहे ना.
15 पोते टाकले, 5 पोते कमी केले, तेवढंच पीक झालं.
हे नाही ना वाढ खूप बघते ना.
एक लक्ष द्या, लक्ष द्या.
30 पोते टाकून तेवढंच पीक
हो.
इथे एक फार महत्वाचा प्रश्न निर्माण झालेला सांगितला गेला की अधरवेल, आमच्याकडे त्याला
15 पोते टाकून तेवढं.
अमरवेल.
अमरवेल म्हणतात, पिवळ्या रंगाची असते, त्याला कस्तुडा म्हणतात. म्हणजे एक प्रकारचं ते परोपजीवी असं तो परोपजीवी अशी ती वनस्पती आहे. त्याचं बी असतं, ते बी बांधावर इकडे तिकडे पडतं, वर्षभर त्याला काही होत नाही, ते मस्त व्यवस्थित झोपून राहतं. योग्य परिस्थिती निर्माण झाली की पटकन ते जिवंत होतं आणि इतर वनस्पतीवर ते वाढतं. साधारण पावसाळा संपला की ते दिसायला लागतं. जिथे थोडंसं दिसतं, समजा तिथे 2-4 तुमची कपाशीची झाडं असतील, विचार करू नका, त्या कपाशी सकट सगळ्याला ग्लायफोसेट मारा, ग्लायफोसेट फवारा. असं जिथे जिथे तुम्हाला ती दिसेल, अधरवेल, अमरवेल, विशेषतः बांधावर जिथे दिसेल त्या सगळ्या ठिकाणी ताबडतोब दिसायला लागली दिवाळीनंतर त्याच्याच पाठीवर राहा.
12 क्विंटल. सगळं आमचं 10च्या वर असतो. काही नाही का? नाही, व्हेरायटी इथं पंगा आहे व्हेरायटी इथं महत्व नाही सर, जे पाहिजे ते लावा.
मला माहिती नाही दिवाळीच्या थोडंसं अगोदर पण तुमच्याकडे दिसत असेल तर माहिती नाही. हा, तुमच्याकडे कदाचित दिवाळीच्या अगोदर दिसतं, आमच्याकडे हा नवरात्रात दिसायला लागली की त्याच्या
महिन्याभरातच दिसायला लागले.
चार चार चारला थोडं घ्या.
पाठीवर राहा. जरी आपल्या त्याला उचलायचा बिलकुल प्रयत्न करू नका, कारण त्याचा जरा तुकडा तिकडे पडला की परत तो राहतो तिथे, त्याला हातच लावू नका.
मी एवढंच ठेवा, परफेक्ट होते. 3.5चा विषय सोडून द्या, 4च्या खाली ठेवू नका.
जिथे दिसेल तिथे आपल्या पिकाला पण ते म्हणतात ना,
हो हे सांगितलं मी भाषणात, ते सांगितलं. माझा ट्रॅक्टर लोकांचेच वापरत जाते, माझ्याच नाही.
ह्याच्यात कोण यज्ञामध्ये कोणाला
100 जणांचा जीव वाचवासाठी एकाचा जीव गमवायचा.
हा इंद्राय तक्षकाय स्वा, तसं त्याला त्या कपाशी सकट त्याला मारून टाका आणि विचार सोडून द्या. एक वर्ष दीड वर्षामध्ये ती तुमची आधारवेल गायब होईल, 100% जाते.
त्याच्यावर आणखी एक इलाज आहे. आपलं जे जाडं मीठ असते ना, ते जर पंपाला 100 ग्रॅम जर वापरलं आणि तेवढ्या जागेवर जर मारलं तर 10 दिवसात पूर्ण म्हणजे काळं काळं पडते ते, पूर्ण डेड होते पूर्ण.
हा हा
पिकाला काही नुकसान नाही का मग?
काही नाही, 100 ग्रॅम तर आपण पिकावर हे मारायला पाहिजे.
काहीच नाही.
आपल्या चिपळूणकर दादा सांगते 100 ग्राम मीठ तुम्ही मारा, मी मारलेलं आहे.
जाडं मीठ मारायचं पंपात टाकून तेवढ्या जागेवर बिलकुल 8 दिवसात तुमचं काळं सूत बनते त्याचं.
हो हो
मीठ मीठ ग्लायफोसेटचंही काम नाही उभ्या पिकावर.
हो हो दादासोबत बोलणं झालं होतं म्हणे 2 पंप मारून बघ, मारून बघितले, उमटले ना फरक.
नाही तर तुम्ही फवारणी करताना बॅरल 200 लिटरचा बॅरल असते, पहिल्या फवारणीत ज्यावेळेस दिसते त्यावेळेस जर तुम्ही बॅरलमध्ये 1 किलो जर खडं मीठ टाकलं आणि ते जर औषध टाकून जर फवारलं पूर्ण शेतावर तर पूर्ण 8 दिवसात तुम्हाला पूर्ण काळे दोरे दिसेल पिकावर.
आपल्या दादांना तिथे सांगितलं नव्हतं का, बागेत भेटलो होतो आपण ते. हा तिथे होते ते.
कसं कसं कसं
म्हणजे त्या याचे अदरवेलाचे काळ होऊन पूर्ण जळून जाते ते.
बरं, आता काही आहे का प्रश्न कोणाचे?
प्रमाण सांगा म्हणताय लिटर मधलं.
कसं
100 ग्रॅम मुठभर.
त्यामध्ये फक्त मीठच टाकावं लागेल का आणखी
हा
चला चला.
काही?
15 लिटरचा पंप असतो.
काय?
ग्लायफोसेट.